त्या प्रमाणात नलदमयंती पारायणसुद्धा या ठिकाणी मुलामुलींनी केलेली आहेत. नलदमयंती स्वयंवर किंवा यापूर्वी घडलेली जी अनेक स्वयंवर होती की भारतीय संस्कृती ज्या चार पुरुषार्थावर उभी आहे, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, या पुरुषार्थांवर गृहस्थाश्रमी लोकांचं नियंत्रण असावं, तो विवाह त हयात सुखकर व्हावा, जीवनात कुठलंही किंतु परंतु येऊ नये, म्हणून ही स्वयंवर करण्याची रामायण काळापासूनची पद्धत आहे. आणि नलदमयंती स्वयंवर हे एक विशेष स्वयंवर आहे कलियुगातलं. द्वापारातून जाता जाता भगवान श्रीकृष्णांनी कलीचा उपद्रव होऊ नये म्हणून दन नलदमयंती स्वयंवराच्या प्रस्तावनेमध्ये कर्कोटकस्य नागस्य दमयंत्या नलस्यच्च इति कीर्तन कलिमलनाशका, हा कलीचा उपद्रव अलीकडे मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतोय. खरं तर पूर्वी कृतयुगात धर्म हा चार पायावर उभा होता, त्रेतात तो तीन पायावर आला, द्वापारात दोन पायावर आला आणि आता सध्या कलियुग आहे तो एकाच पायावर उभा आहे. केव्हा तोल जाईल कोणाचा हे सांगता येत नाही, याला कलियुग म्हणतात. आणि अशा प्रसंगी धीरोदात्तपणे ही भारतीय संस्कृती अबाधित ठेवायची असेल तर आपण प्रत्येकानं हा कलीचा मंत्र नाही संस्कृत येत मराठीत म्हटला तरी चालेल, राजा ऋतुपर्ण काशीचा राजात राजा ऋतुपर्ण काशीचा, कर्कोटक नाग, नागात नाग नऊ नागांमध्ये कर्कोटक नागाचं विशेष महत्व आहे. आणि पुण्यश्लोक नल आणि दमयंती यांचा समावेश आहे. म्हणून नल दमयंती स्वयंवर होणाऱ्या वधूवरांनी जर वाचन केलं तर निश्चितपणे शीघ्रातिशीघ्र प्रलंबित विवाह मार्गी लागतात. म्हणून आपण नल दमयंती स्वयंवर आज इथे जमलेले खरं तर अत्यंत भाग्यवान लोक आहेत, भाग्यवान वधूवर आहेत की त्यांनी ठामपणे त्यांच्या आयुष्यात कुठलीही चिंता, कुठलेही उपद्रव, कुठलेही किंतु परंतु होणार नाही, कारण याला एक पूर्वपीठिका आहे. गेल्या सत्तर ऐंशी वर्षामध्ये या कार्यातून आज तगायत जेवढी विवाह स्वामींच्या आशीर्वादानं झालेली आहेत, ऋणानुबंधिक झालेली आहे, आज तगायत एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाही. म्हणून आपणाला या आशेवर आपण इथे खरं आलेला आहात, या विश्वासावर आपण आलेला आहात आणि या विश्वासावर स्वामींची आपण सेवा करून भविष्य काळाला सामोरं जात आहात. म्हणून त्या दृष्टीनं ठामपणे आपण ऋणानुबंधिक विवाह करावेत की भविष्य काळात किंतु परंतु चिंता या गोष्टी निश्चितपणे टाळल्या जातील. आज समाजामध्ये आपण बघता आई वडिलांना न विचारता विवाह होतात, काही कोर्टात गुपचूप नोंद करूनही येतात. अनेक न्यायमूर्ती आमच्याकडे येतात की आम्ही न्याय कसा द्यायचा हा प्रश्न पडला. <clears throat> नशीब सहा महिने ते विवाह टिकतात, कालांतरानं तीच जोडपी त्यांच्याच कोर्टात वादी प्रतिवादी म्हणून उभे राहतात. हे वास्तव लपवता येत नाही. म्हणून या कार्यानं एक कोर कमिटी विवाह मंडळाची उभी केलेली आहे. राज्यामध्ये आज मुलामुलींचा प्रश्न ऐरणीवर आहे. त्यातल्या त्यात एक वेळी मुलींचं लग्न करणं सोपं आहे, परंतु मुलांचं लग्न करणं फार अवघड आहे. त्यातही मिळाली सूनबाई चांगली तर ठीक, खट्याळ सूनबाई मिळाली तर घराचं देशाचं देशपण राहणार नाही.
म्हणून इथे विवाह मंडळ आलेलं आहे, त्यांनी उभं राहून आपला परिचय करून द्यावा. यात पोक्त वयाचे पुरुष आणि भगिनी मोठ्या प्रमाणात आपला समय, आपला वेळ खर्ची घालून उभयतांचं भलं व्हावं ही प्रेरणा घेऊन गावोगावी राज्यात असणाऱ्या, देशात असणाऱ्या सर्व सेवा केंद्रांवर ही कोर कमिटीत काम करणारा भगिनी वर्ग, पुरुष वर्ग त्या त्या ठिकाणी पोचतात, वधूवर वरांविषयी मार्गदर्शन करतात. आणि हे केवळ सेवेकऱ्यांपुरतं मर्यादित विवाह मंडळ नाही, तमाम देशातल्या अनेक जाती धर्माची माणसं यात आवडीनं भाग घेतात, हे वास्तव लपवता येत नाही. म्हणून सर्वांसाठीच हे विवाह मंडळाची द्वारं खुली आहेत. म्हणून आपण याचा जास्तीत जास्त लाभ मुमुक्षितांपर्यंत, गरजूंपर्यंत कृपया आपण पोचवण्याचं आपण हे प्रयोजन करावं. या कार्याबद्दल किती बोललो तेवढं थोडं आहे, परंतु गेली सकाळपासून आपण गेली बारा तास या पुण्यभूमीत कार्यरत आहात. मी अधिक वेळ पाच मिनिटापेक्षा आपला घेणार नाही. तथापि या कार्यातून गोरगरिबांचं भलं व्हावं, देशाचं भलं व्हावं म्हणून ही भारतीय संस्कृती सक्षम बनावी, समृद्ध बनावी, यासाठी मूल्य शिक्षण, गर्भसंस्कार आणि शिशुसंस्कार याचंही प्रशिक्षण मोठ्या प्रमाणात देशभरात आणि जगात दुबईसारख्या, अरब कंट्रीसारख्या प्रदेशापर्यंत खूप मागणी आहे. आपणच कमी पडत आहोत. म्हणून या क्लुप्तीनं देश आणि जगामध्ये मानवाची हरवलेली मनशांती विश्वासानं त्यापर्यंत पोचवण्याचं काम या कार्याअंतर्गत, या कार्याचा अंतरंग आपण समजून घेणं आणि पोचवणं याचे आपण पाईक आहात आणि भाग्यवान आहात. पुढच्या ग्राम अभियानातला विषय आहे प्रश्न उत्तर विभाग. जनतेमध्ये आज खूप समस्या आहे, घराघरात समस्या आहे. या सर्व समस्या आणि चिंतामुक्त जीवन जगण्याचं काम या कार्यातून विनामूल्य मार्गदर्शनातून केलं जात आहे. तर पुढचा विभाग या कार्यातला आरोग्य विभाग आहे. अनेक डॉक्टर लोक एकत्र आणून आज आजारांनी अनेक थैमान घातलेले आपण कोरोनानंतर आणि आधी बघितलं.
जागतिक असे काही उपद्रव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून या कार्यानं एक आरोग्यधाम, ज्याला आपण मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल म्हणू, की गोरगरिबांची त्या ठिकाणी सेवा करण्याची, मोफत सेवा करण्याची एक नामी संधी त्या ठिकाणी आपणाला मिळालेली आहे. त्या संधीचं आपण सोनं करून कॅन्सरसारखे न बरे होणारे आजार तो लवकरात लवकर शीघ्रातिशीघ्र बरं करण्याचं सामर्थ्य वनस्पतीशास्त्रात आहे. म्हणून सप्तरंगी काढा असेल, सप्तरंगी मूळ असेल, ज्यांना घशाचा कॅन्सर असेल त्यांना रानभेंडी कामधेनू आहे, ज्यांना पोटात गाठी किंवा गाठीचा कॅन्सर आहे त्यांच्यासाठी वेखंड गाईच्या गोमूत्रात घेणं, हे सारे उपाय बिना वेदना, बिना केमो, बिना शस्त्रक्रिया आणि गरीब आणि सर्वसामान्यांना परवडणारे आहे. म्हणून या साऱ्या बाबी या कार्यातून जनतेला निरोगी करण्यासाठी, स्वास्थ्य सौख्य मिळण्यासाठी हे बाहेर कोणी करणार नाही, हे फक्त सेवेकरी करत असतात. म्हणून आपण सेवेकरी होण्यासाठी आणि हे सेवेकरी पद तो हयात टिकवण्यासाठी खरं तर आपला बहुमोल वेळ खर्ची घालून आपण इथे आलात. त्यातल्या त्यात पुढचा विभाग, विभाग अठरा आहेत, विभाग खूप आहेत, परंतु आपले मनाजीराव फार वेळ एका जागेवर राहत नाही. आपण बारा तास इथे बसलेला आहात. कृषी विभाग आहे, पर्यावरण प्रकृती विभाग आहे, वृद्ध दुर्ग अभियान प्रतिनिधी आहे, देश विदेश अभियान प्रतिनिधी आहे, कायदेशीर सल्लागार विभाग आहे आणि सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आहे. आणि खरं तर आमची भारतीय संस्कृती समृद्ध कोणी केली असेल तर इथे बसलेल्या आणि घरी असलेल्या ज्या आमच्या माता भगिनी आहेत त्यांनी या देशाला समृद्ध केलेलं आहे. म्हणून आपण प्रत्येक घोषणेच्या वेळेस भारत माता की जय म्हणतो. जगात अनेक देश आहेत, भारतापेक्षा मोठे आहेत, महासत्ता आहे. अमेरिका माता कुणी म्हणत नाही, रशिया माता कुणी म्हणत नाही, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, युरोप माता कुणी म्हणत नाही, जर्मनी माता कुणी म्हणत नाही. भारत माताच का म्हणतात? त्याला कारण आमच्या माता भगिनी आहे. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की आपण ही भारतीय संस्कृती अत्यंत तोलामोलानं जोपासलेली आहे.
प्रतिकूल कालात या संस्कृतीनं अनेक संघर्ष केलेले आहेत. या देशावर सातशे वर्ष मोगल सत्ता, दीडशे वर्ष इंग्रज सत्ता असतानाही दीपस्तंभाप्रमाणे ही भारतीय संस्कृती आज उभी आहे. म्हणून तिला टिकवणं, जोपासणं नव्या पिढ्यांच्या हातात आहे. म्हणून नव्या पिढ्यांना ही भारतीय संस्कृती शिक्षण क्रमातून आपण सर्वांनी पोचवावी. आपण मागा भगवतीची आरती म्हटली, दुर्गे दुर्घट भरे. भगवतीचे अकरा अलंकार आहेत. ते अलंकार भारतीय संस्कृतीचं संरक्षण करणारे आहेत. त्यात कंकण हे एक आयुध आहे, एके छप्पन सारखं. आणि जी नवी पिढी हातात दोन दोन कंकण घालेल, भगवती त्यांचं रक्षण करेल. म्हणून ही संस्कृती, आरत्या हे सारं शिकवत राहतात आपल्याला. म्हणून याचं आचरण अनुकरण कॉन्व्हेंटमध्ये शिकणारी जी नवी पिढी आहे त्यांच्यापर्यंत आपण पोचणं आणि पोचवणं काळाची गरज आहे. यामागे फार मोठं विज्ञान आहे आणि विज्ञानातून जर आपण अध्यात्म समजून सांगितलं तर ते पटकन लोकांना पटेल. रामायण महाभारत सांगण्याला खूप वेळ लागेल, परंतु आमच्या छत्रपती शिवाजी राजांनी चारशे वर्षापूर्वी ही भारतीय संस्कृती पुन्हा ती कार्यवाही त्याची केलेली आहे. भगवान श्रीकृष्णांनी या संस्कृतीचं जतन केलं, पालन केलं आणि छत्रपती शिवाजी राजांनी हिचं उद्धार करण्याचं काम प्रतिकूल परिस्थितीत केलं. म्हणून आपण ही भारतीय संस्कृती आणि हिचं अनन्यसाधारण महत्त्व आपण सर्वांनीच नव्या पिढ्यांपर्यंत पोचूया. या कार्याच्या ग्राम अभियानातल्या अठरा अध्यायाशी आपण समन्वय साधूया. याचं आपण अभ्यासक, उपासक, प्रचारक, प्रसारक होऊया आणि स्वामींचे सेवेकरी होऊया. आपण फार मोठ्या आशेनं स्वामींच्या सेवेकरी ही बिरुदावली पत्करलेली आहे. रोज स्वामींचे तीन अध्याय, अकरा माळा जप, पंचमहायज्ञ हे आपण अत्यंत श्रद्धेने आपण या बाबी ही सेवा करत आहात आणि त्याचं मूल्य, त्याची आपणाला अनुभूती त्वरित मिळत असते. म्हणून स्वामींनी अनन्या निश्चयंतो मा ये जना पर्युपासते तेषां नित्यां युक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. स्वामी सर्व तमाम मानव जातीचं दुःख स्वतःच्या शिरावर घेताना जो कोणी माझ्या तीन अध्याय अकरा माळा जप रोज करेल त्याला सुख देण्याचं काम मी करेन, त्याची जिम्मेदारी मी सांभाळेन, त्याचा प्रपंच मी सांभाळेन, अशी ग्वाही दिलेली. म्हणून अगदी सोप्या साध्या भाषेत सांगायचं झालं तर आपण सेवेकरी आहात आणि आपणाला इतरांना सेवेकरी करायचं आहे. या मार्गाचं कार्य केवळ Nasik जिल्ह्यापुरतं किंवा एका राज्यापुरतं मर्यादित नाही, देशापुरतंही मर्यादित आता राहिलं नाही. साता समुद्रापलीकडे हे काम पोचलेलं आहे. योजक तत्र दुर्लभ हा, याला योजक लागतात. म्हणून आपणा सर्वांवर हे कार्य जगात जगाला शांती मिळण्यासाठी शांतिदूत म्हणून सेवेकऱ्यांची ही भूमिका आहे. आगामी येणारं तिसरं महायुद्ध आपणाला या सेवेनं थांबवायचं आहे आणि म्हणून एक जागतिक जिम्मेदारी स्वामी कार्याची आहे. म्हणून आपणाला अत्यंत कमी भाषेत आणि कमी वेळेत हे सांगताना आपणाला स्वामी सेवा का करायची, जगात शांतता हवी आहे, जगाला शांतता हवी आहे, त्यासाठी करायची. अगदी शेवटी शेवटी सांगताना आपण यापूर्वी दीड दशकापूर्वी माता सप्तशृंगीच्या पायथ्याशी सुमारे एक कोटी पाठ दुर्गा सप्तशती स्वामी चरित्र आणि रुद्राची आपण केलेली होती. त्यातले साक्षीदार इथे जे हजर असतील त्यांनी कृपया हात वरती करावा. मनापासून आपणा सर्वांना धन्यवाद आहे. आणि त्याच दिवशी आपण शंभर कोटी पाठ देशाच्या हितासाठी म्हणून संकल्प भगवती समोर केलेला होता. आज उणीपुरी नव्वद कोटी पाठापर्यंत आपण पोचलेलो आहोत. दहा कोटी अभ्यास बाकी आहे. आणि कुठल्या तरी निमित्तानं येणारी नवरात्र असतील, येणारे उपक्रम असतील, नामसप्ताह असेल, दत्तजयंतीचा असेल, स्वामींचा असेल, मधले येणारे नवरात्र असतील, शाकंभरी नवरात्र असेल, चैत्र नवरात्र, आषाढ नवरात्र, आश्विन नवरात्र, हे निमित्त आहेत. आणि या निमित्तात निमित्त म्हणून आमच्या सर्व माता भगिनींसह पुरुष प्रतिनिधींनी जर यात भाग घेतला, त्यांच्या घरातली चिंता शंभर टक्के निपटून जाईल. म्हणून आपण आगामी वर्षभरात शंभर पाठ स्वामी चरित्राचे पूर्ण करावेत.
शंभर पाठ सप्तशती करावेत आणि शंभर रुद्र करावेत. जो कोणी या सेवेत भाग घेईल त्याची जिम्मेदारी दुःखाची स्वामी स्वतः घेतील, हे लपवता येणारी बाब नाही. म्हणून यावर किती बोललं तेवढं थोडं आहे. आपण सर्वजण सुज्ञ आहात. वेळेला विराम करून आजच्या प्रसंगी आपणा सर्वांना स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. आपण इथे जमलेले सेवेकरी हे कट्टर देशभक्त स्वामी सेवेकरी आहेत. हे केवळ कुटुंबापुरते नाहीत, हे कट्टर देशाचं काम करणारे प्रतिनिधी आहेत. म्हणून आपणाला या देशाची सेवा करण्याची नामी संधी स्वामी महाराजांनी आपणाला दिलेली आहे. म्हणून त्याचा आपण जीवनात चीत त्याचं सोनं करावं, एवढंच कळकळीचं सांगून आज या कार्यात भाग घेणारे सर्व प्रतिनिधी, जिल्हा प्रशासन, तालुका प्रतिनिधी, केंद्र प्रतिनिधी या सर्वांचा समावेश आहे. सर्वांची नावं घेणं वेळेअभावी अशक्य आहे, परंतु आपण सर्व एका परिवारातले आहोत आणि म्हणून आपण या विभागात विखुरलेले असंख्य जण आहेत, कोट्यवधी सेवेकरी आहेत. सर्वांची नावं घेणं अशक्य आहे, परंतु आपण हा सारा हातभार या कार्याला आपण लावावा, हे कार्य जगात पोचलं जावं अशी स्वामींना आपण साकडं घालून पुनश्च एकदा आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा धन्यवाद देऊन या ठिकाणी सामुदायिकरित्या प्रतिनिधी आपणाला पुढील जिल्हा प्रतिनिधी मार्गदर्शन करतील आणि पुढचा उपक्रम ते देतील. पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.
ते केले. त्याचबरोबर आज या ठिकाणी आलेल्या सर्व सेवेकऱ्यांना विवाह नेमकं कोणत्या पद्धतीने करायचा, कोणत्या पद्धतीने आपल्या विवाह करताना आपल्या जुन्या कोणत्या पद्धती आहे त्याचं सुद्धा प्रदर्शन आणि स्टॉल या ठिकाणी आपल्या सेवेकऱ्यांनी युवा प्रतिनिधी या ठिकाणी आयोजित केले होते. त्या स्टॉलवरती त्यांना जी जी काही उत्सुकता होती त्या माहिती सुद्धा प्रत्येक स्टॉलवरती ते देत होते. अशा पद्धतीने आज दिवसभरामध्ये एक चांगलं सत्कार्य स्वामी महाराज परमपूज्य गुरुमाऊलींनी सर्व सेवेकऱ्यांकडून करून घेतले. उद्या आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने प्रत्येक केंद्रावरती, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्याला परमपूज्य गुरुमाऊली सांगितलं की अक्षता किती महत्वाचं आहे आणि आज सर्वांनाच नाही पण जे महाराष्ट्रात, भारतात आणि जगभरात जे इच्छुक वधूवर आहे त्यांच्यासाठी परमपूज्य गुरुमाऊली की उद्या सामुदायिक आपल्या प्रत्येक केंद्रावरती तुलसी दामोदर विवाह संपन्न होणार आहे आणि त्या अक्षताचा उपयोग ते इच्छुक वधूवरांना होईल. म्हणून उद्या संपूर्ण जिल्हाभर या तुलसी दामोदर विवाहाचं आयोजन केंद्रात केलेलं आहे. आगामी काळामध्ये आपल्याला माहिती आहे की मार्गातून दरवर्षी कृषी महोत्सवाचं आयोजन केलं जातं. तर या वर्षी पुढच्या वर्षी आपण जानेवारीच्या महिन्याच्या ऐवजी फेब्रुवारी सहा फेब्रुवारीपासून नाशिक या ठिकाणी कृषी महोत्सवाची त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्याच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला प्रचार प्रसार करायचा आहे. आणि परंतु गुरुमाऊलीने आता सांगितले की आपल्या डोळ्यासमोर डोळे लेकरांसाठी त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्याला गोरखनाथ चॅरिटेबल हॉस्पिटल लवकरात लवकर जनतेच्या सेवेसाठी आपल्याला उभारायचे. म्हणून आपण सर्वांनी या हॉस्पिटलचा सुद्धा प्रचार प्रसार करावा आणि उद्या आपल्या आपल्या केंद्रामध्ये जाऊन आज जे काही आपण या ठिकाणी तुलसी संपन्न केला, उद्या आपल्या केंद्रामध्ये सुद्धा संपन्न करावा. त्यानंतर जाताना आपल्याला अक्षताही सुद्धा दिल्या जाणार आहे. त्याचबरोबर आपल्याला लग्नानंतर प्रसादाची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे जाताना आपण शांततेने अक्षता आणि प्रसाद घेऊन आणि मगच आपण.